आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर महानगरपालिकेने मालमत्ता कराच्या थकबाकी वसुलीसाठी लागू केलेल्या अभय योजनेतून एकोणपन्नास कोटी त्रेपन्न लाख रुपये वसूल केले आहेत. ही योजना चोवीस फेब्रुवारीपासून लागू करण्यात आली होती आणि मार्च अठरा रोजी संपली. या योजनेला बावीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. अभय योजनेबद्दल अधिक माहिती. उल्हासनगर महानगरपालिकेची मालमत्ता कराची चालू मागणी एकशे सतरा कोटी ऐंशी लाख रुपये होती, तर मालमत्ता कराची थकबाकी तब्बल नऊशे एक्कावन्न कोटी दहा लाख एकोणऐंशी हजार चारशे अठ्ठावन्न रुपये इतकी होती. एकूण एक लाख एकोणतीस हजार नऊशे चोवीस मालमत्ताधारकांकडून नऊशे एक्कावन्न कोटींच्या वसुलीसाठी उल्हासनगर महानगरपालिकेने चोवीस फेब्रुवारीपासून अभय योजना लागू केली होती. पहिल्या टप्प्यात थकबाकीसह चालू कराची रक्कम एकरकमी भरल्यास शास्ती शंभर टक्के माफ करण्यात आली होती. दुसऱ्या टप्प्यात पंचाहत्तर टक्के शास्ती माफ करण्यात आली होती. मार्च बावीस रोजी लोक अदालत संपन्न होणार आहे. त्यामुळे अभय योजनेला बावीस मार्च पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी घेतला आहे. बावीस मार्च पर्यंत थकबाकीसह चालू कराची संपूर्ण रक्कम पन्नास टक्के शास्तीसह भरल्यास उर्वरित पन्नास टक्के शास्ती माफ केली जाणार आहे. वसुलीबद्दल माहिती. पहिल्या टप्प्यात बेचाळीस कोटी सेहेचाळीस लाखांची वसुली करण्यात आली. दुसऱ्या टप्प्यात तीन कोटी त्रेचाळीस लाखांची वसुली करण्यात आली. संपूर्ण अभय योजनेच्या काळात पालिकेच्या तिजोरीत अवघे एकोणपन्नास कोटी त्रेपन्न लाख नव्याण्णव हजार चारशे सदुसष्ट रुपये जमा झाले आहेत. चालू वर्षात एकूण एकशे तेवीस कोटी शहात्तर लाख एकोणचाळीस हजार तीनशे बावन्न रुपये कररूपात पालिकेच्या तिजोरीत जमा झाले आहेत. गेल्या अभय योजनेत अवघे एकतीस कोटी रुपयांची वसुली झाली होती. नागरिकांनी या शेवटच्या टप्प्यात थकबाकीसह चालू कराचा भरणा करावा, असे आवाहन पालिका प्रशासनाने केले आहे.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.